ज्यांना कोणाला weight loss करायचा आहे, डायबिटीस आहे, अशांसाठी ही भाकरी अतिशय उपयुक्त आहे. ही अशी टम्मा फुगलेली भाकरी साध्या, सोप्या आणि अचूक पद्धतीने कशी करायची हे आज आपण पाहणार आहोत. तुमच्या सर्वांचं मी माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मी इथे मोठी एक वाटी भरून नागली घेतलेली आहे. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, कॅल्शियम, फॉस्फरस, लोह असते. कोणी याला रागी म्हणतं तर कोणी नाचणी म्हणतं, कोणी नागली म्हणतं. तुमच्या भागात ह्याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असल्यामुळे शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते, शुगर कंट्रोलमध्ये राहते, तसेच रक्तातली साखरेची पातळी नियंत्रणात राहते, रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्याचप्रमाणे वजन ज्यांना कमी करायचे आहे त्यांच्यासाठी पण फायद्याचे आहे. पचायला अतिशय हलकी आणि लहान मुलांनासुद्धा ह्याचे खीर, धिरडं असं भरपूर गोष्टी करून खाऊ घालतात. हे अतिशय बहुगुणी आहे. ज्वारी ही सुद्धा मी साधारण एक वाटी अशी भरून घेतलेली आहे. ज्वारी ही पचायला अतिशय हलकी असते. त्याचबरोबर मॅग्नेशियम, कॅल्शियम, लोह असे असल्यामुळे जीवनावश्यक इतर घटकांसह शरीराची ताकद वाढवण्याचे काम व रक्ताभिसरण सुरळीत करण्याचे काम ही ज्वारी करत असते. भरपूर प्रमाणात यामध्ये फायबर असते. साधारण 48% फायबरची गरज एका भाकरीमधून शरीराची भागत असते. इथे आपल्याला एक वाटी बाजरी घ्यायची आहे. आता माझ्याकडे ऑलरेडी बाजरीचं पीठ असल्यामुळे मी इथे बाजरी घेतलेली नाही आहे. जेव्हा हे दळण दळून आणू तेव्हा ह्या पिठामध्ये मी ही बाजरीचं पीठ ॲड करणार आहे. ज्यांना कोणाला ब्लड प्रेशरचा त्रास आहे यासाठी ही बाजरी अतिशय फायद्याची आहे. बाजरी ही ग्लुटेन फ्री आहे. ज्यांना कोणाला बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी आवर्जून ही बाजरी खाल्लीच पाहिजे. इन्सुलिन प्रतिरोधक क्षमता ह्या बाजरीमध्ये आहे. इथे मी एक छोटी वाटी हिरवे मूग घेतलेले आहे. तसेच हिरव्या मुगात भरपूर प्रमाणात बी कॉम्प्लेक्स असते. पचायला अतिशय हलके असतात, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते, त्याचबरोबर भरपूर फायबर, प्रोटीनसुद्धा या हिरव्या मुगात असते. त्यानंतर अर्धी वाटी चणे मी इथे घेतलेले आहे. हे चणे रोगप्रतिकारशक्ती वाढवते, रक्तवाढीसाठी भरपूर फायदेशीर असतात. जे कोणी रोजचा वर्कआउट करतात ते हे भिजवलेले चणे हे खातच असतात, त्यामुळे त्याच्याने भरपूर ताकद वाढत असते. मी इथे साधारण 2 चमचे मेथीदाणे घेतलेले आहे. हे मेथीदाणे ह्याच्याने पचनशक्ती सुधारते, वजन कमी करण्यासाठी फायदेशीर असते, रक्तातली साखरेची पातळी नियंत्रणात राहते, तसेच केसांच्या जेवढ्या काही समस्या असतील त्या मेथीदाण्यांमुळे कमी होतात. केस वाढीसाठी फायदेशीर आहे. तसेच आतड्यातील स्वास्थ्य सुधारण्याचे कामसुद्धा मेथीदाणे करत असतात. मेथीदाणे टाकल्यानंतर पण ही भाकरी काही कडवट होणार नाही आणि उलटं ही चवीला छान लागेल.
इथे मी 2 मोठे चमचे अलसी घेतलेली आहे आणि जवस म्हणतात. मध्ये vitamin B12, fibre, vitamin D, omega 3 हे भरपूर चांगल्या प्रमाणात आढळते. अलसीलाच फ्लॅक्स सीड्ससुद्धा म्हटलं जातं किंवा जवसही म्हटलं जातं. हे सांधेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी ह्यामुळे अलसीमुळे आराम भेटत असतो. तसेच नियमित अलसीचा समावेश आपण जर जेवणात केला किंवा खाण्यात केला तर आपलं हाडांचं आरोग्य हे उत्तम राहत असतं. आता हे सर्व आपण दळून आणूया आणि त्याची भाकरी करूया. इथे मी चवीसाठी तसेच सुगंधासाठी आणि पचनक्रिया सुरळीत राहण्यासाठी म्हणून बडीशोपचा वापर केलेला आहे. बडीशोप अन्न पचवण्यासाठी तसेच अनेक समस्या दूर करण्यासाठी वापरली जाते. जीवनसत्वे, फायबर, मॅग्नेशियम, कॅल्शियम असे घटक बडीशोपमध्ये आढळतात. बडीशोप ही थंड असते. दररोज बडीशोपचे सेवन केल्यास शरीर डिटॉक्स होते आणि रक्त स्वच्छ राहते. हे पीठ छान मळून घेतलेलं आहे. भाकरी जर मऊ हवी असेल तर गरम पाणी टाकून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ भाकरी नरम राहते. चवीपुरता मीठ ॲड करून हे छान मळून घेतलं. आता आपण पीठ टाकून ही भाकरी छान थापून घेऊया आणि वरतून त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे सुकू न देता थोडंसं ओलसर असतानाच ती भाकरी आपण उलटून घ्यायची आहे आणि गॅसवर छानपैकी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. इथे आपली भाकरी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जवळ असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.